नमस्कार, मी सोनाली तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या स्वयंपाकघरात. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी अशी शेवभाजी. त्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे कांदे रफली चॉप करून घेतले, कोथिंबीर, अद्रक, लसूण, एक मोठा टोमॅटो कट करून घेतला आहे. आधी आपण कांदा, लसूण, अद्रक व कोथिंबीरीची पेस्ट करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल घालून मोहरी घालून घेतली आहे, जिरं घातलं आहे, एक तमालपत्र व वाटून घेतलेलं आपण कांद्याचं वाटण त्यात घालून घेणार आहोत. व कट केलेल्या टोमॅटोची प्युरी बनवून घेतली मी आता. कांदा व्यवस्थित परतून झाल्यावर आपण त्यामध्ये टोमॅटो प्युरी घालून घेणार आहोत. कांदा व टोमॅटो व्यवस्थित परतून झाल्यावर आपण त्यामध्ये आता पुढील काही बेसिक मसाले आहेत ते घालून घेणार आहोत. धने पावडर, भाजलेले जिरेची पावडर, हळद व लाल तिखट घालून व्यवस्थित परतून घेऊ. आता यामध्ये आपण थोडं पाणी घालून परतून घेणार आहोत. एक दोन मिनटं आपण त्याला झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. ग्रेव्हीला व्यवस्थित बाजूला तेल सुटले आपण बघू शकता. आता मी त्यामध्ये एक चमचा किचन किंग मसाला व अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे.
आता आपण त्यामध्ये पाणी घालून घेतोय. तुम्हाला हवं त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आपल्या भाजीला एक उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये गरम दूध घालून घेणार आहोत एक कप. भाजी शिजल्यावर आता आपण त्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत व हातावर क्रश करून कसुरी मेथी घालून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये शेव घालून घेतोय. व शेव घालून लगेच मी गॅस बंद केला आहे. तयार आहे आपली झटपट होणारी शेवभाजी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.